थोडंसं बोललं तर राग येतो. बऱ्याचशा घटना आमच्याकडे घडलेल्या आहेत. एका मुलाला अ, दोन मुलं होती, <coughs> सॉरी, नवरा बायको नवरा बायको होते, त्यांना दोन मुलं होती, एक मुलगा एक मुलगी. आणि अ, मुलगा अ, मुलीला वाट मुलगी लहान होती, मुलगा मोठा होता. मोठा म्हणजे आठ वर्षाचा असेल आणि मुलगी चार वर्षाची वगैरे असेल. तर त्या मुलीला अ, वडिलांनी, माझ्या घराजवळ घटना घडलेली आहे पाच वर्षापूर्वी, जॅक हे आणून दिलं मुलाला, अ, मुलीला स्वेटर आणि मुलाला दिलं नाही. त्या मुलांनी आत्महत्या केली लहान मुलांनी. म्हणून मतभेद करू नका, <laughs> मतभेद करू नका. त्यामुळं म्हणजे मी हे लग्न झालेल्यांच्या सांगू, मतभेद न नको. हो, सगळ्यांना समान वागणूक दिली पाहिजे. Give respect, take respect. चला, हे तत्वज्ञान आपण बोलत असतो. हा उद्देश आपल्या चॅनलसाठी आहे मित्र. आपल्या चॅनलला उद्देश अ, अ, देतो आहोत आपण. आपल्या चॅनलवर जेवढे व्ह्युअर्स येतात त्यांना आपण अ, हा उद्देश असतो. याच्या मागं कुणाचं मन दुखवायचं भावना नाही आहेत. बघा, हे ट्रॉफी काकांना मिळालेले आहे. चला मित्र, आपला लाईव्ह अर्धा तास होत आलेला आहे आणि तुम्ही वेळात वेळ वेळ काढून काकांच्या लाईव्हवर आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. शुभ दिवसाच्या शुभ दुपार, शुभ दुपारच्या शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळच्या शुभ रात्री. हो, आमचे प्रताप दादा खूप छान बोलतात, त्यांचा लाईव्ह आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. प्रत्येकांचं लाईव्हमध्ये मी जात असतो, प्रत्येकांना मोटिवेट करत असतो. काका पाणी प्या नाही काका, मी पितो पाणी. शिंदे दादा, चला धन्यवाद शिंदे दादा. शुभांगी ताई मला मोठ्या ताई म्हणतात. शुभांगी ताईंचा पण चॅनल आहे. माझे भरपूर सपोर्टर्स आहेत. आता मी असंच करणार आहे, सकाळचा लाईव्ह घेणार आहे, दुपारी लाईव्ह घेणार आहे. म्हणजे काय होतं, अ, माझे बरेचसे फॉलोअर्स आहेत त्या त्या वेळात. अ, सकाळचे फॉलोअर्स संध्याकाळी येत नाही, संध्याकाळचे सकाळी येत नाही, सकाळचे दुपारी येत नाहीत. काय काय जण सकाळी पण असतात, दुपारी पण असतात. जे फ्री जो फ्री असेल तो येतो, जो बिझी असेल तो येऊ- अ, येत नाही आणि येऊ पण नाही मित्र. माणसाने आपलं आपलं प्रत्येकाला आपलं काम असतात. आता काय काय जण मग लाईव्हवर म्हणतात याला काय काम नाही, पण तरी पण मी माझं लाईव्हचं प्रमाण कमी केलं, पण लाईव्ह घेतलंच पाहिजे, इंटरॅक्ट झालंच पाहिजे तुम्ही तुमच्या प्रेक्षकांशी. आता बघा, मी अर्धा तास झालो कंटिन्यू बोलतो. आमच्या घरचे म्हणतात तुम्ही अ, मला म्हणायचे, अ, वडील म्हणायचे तू शिक्षक का नाही, टीचर हो, शिक्षक हो, तू बडबड फार कर करतो. हो, माझ्या मिसेसला पण माझी बडबड आवडत नाही. कुठे गेलं ना बोलू नका, गाडी चालवता पण बडबड बोलू नका, समोर लक्ष द्या. तर मला ते एक बोलायची सवय आहे, कारण की मी बँकेत सर्व्हिसला होतो, पी आर होतो. गावाकडचे नेचर आले आहेत. नमस्कार दादा, लाईक डन, धन्यवाद गावाकडचे नेचर ताई. माझा लाईव्ह हा पहिल्यापासून बघा ताई, तुम्ही आत्ता आला. अ, गावाकडचे नेचर यांचा पण चॅनल आहे. गावाकडचे नेचर ताई, तुमचे सगळे व्हिडिओज पाहिले, छान आहेत. आणि तुम्ही आत्ता आला, तुम्ही माझा हा लाईव्ह रेकॉर्डेड पण असतो, परंतु माझा लाईव्ह हा झाला तर परत पहिल्यापासून लाईव्ह पहा.
कारण की प्रत्येक यूट्यूबर माझा लाईव्ह रेकॉर्डेड बघत असतो, माझा लाईव्ह झाल्यानंतर परत लाईव्हवर जात असतो, कारण की मला ती संख्या कळते. बंद करताना तेवढी संख्या असते आणि नंतर पण ती संख्या वाढते, म्हणजे याचा अर्थ माझा लाईव्ह लोक बघत असतात. कारण की काकांचा लाईव्ह लाईव्ह सगळ्यांना आवडत असतो. नमस्कार म्हणतात, विजय पेगळे म्हणतात, हाय दादा, हाय गुड मॉर्निंग दादा, स्वागत आहे तुमचे. लाड उठून बसतो मित्र, सॉरी मी काल दमलो होतो, कारण मी असं बसून लाईव्ह घेत नाही, माझा लाईव्ह एकदम हलता बोलता असतो. स्वागतम स्वागतम, चला परत एनर्जी आलेली आहे काकांना. स्वागतम स्वागतम सुस्वागतम Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे सरसे स्वागत आहे मित्र. माझं नाव राजेश पवार, राहणार कात्रज पुणे. विशाल विशाल दादा आलेले आहेत. हाय दादा म्हणतात. विशाल दादा गुड मॉर्निंग. आपण कुठं आहात, तुमचा चॅनल आहे का नक्कीच सांगा. हो हो thank you काका, बघते दादा. हो बघा बघा, कारण का माहिती का, गावाकडचे नेचर. ताई मी नाव घेत नाही, मी चॅनलच्या नावाने बोलत असतो, काय हरकत नाही, राग मानू नका. तुमचं नाव मला माहिती आहे, पण मी लाईव्हवर चॅनलच्या नावाने बोलत असतो, कारण की आपल्याला आपला चॅनल मोठा करायचा असतो. चॅनल मोठा झाला की तुमचं नाव मोठं होईल मित्र, म्हणून चॅनलचं नाव चॅनलचं नाव महत्त्वाचं आहे. जसं आपल्या चॅनलचं नाव आहे Marathi one man show, Rajesh Pawar म्हणून कोण ओळखत नाही, Marathi one man show म्हणून ओळखतात. तसं तुमच्या नावाने पेक्षा तुमच्या चॅनलचं नाव महत्त्वाचं आहे. जसं आमचं शिंदे ब्रँड, हो आता शिंदे ब्रँड आलते लाईव्हवर म्हणून म्हणतो. तसं गावाकडचं नेचर, हो गावाकडचं नेचर, हो माझं आवडतं गाव सगळ्यांना माहिती आहे. काकांचं आवडतं गाव कुठलं आहे? हो पवार, पवारांचं आडनाव, पवारांचं गाव बारामती. स्वागत आहे. हो दादा, हो हो धन्यवाद धन्यवाद. <coughs> चला ताई तुम्ही आला बघा, काकांचं वाईट स्टुडिओ बघा. काका इथं मस्त की छान बॅकग्राऊंड दिसत असेल, इथं इंदुलकर महाराजांचे व्हिडिओ काढतो. हो मी इंदुलकर महाराजांचा फार खूप फॅन आहे आणि इंदुलकर महाराज माझा आदरस्तंभ आहेत, म्हणजे मी त्यांना आदर आदरणीय मानतो, एक गुरु मानतो, एक कॉमेडी, आणि त्यांच्या बोलण्यामधनं समाजाला एक काहीतरी शिकवण मिळते त्याच्यापासून. तसं माझ्या काकांच्या लाईव्हवर पण काका जे बोलतात त्याच्या त्या त्या बोलण्यामागं काहीतरी अर्थ असतो.